सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 26 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. कराड तालुक्यात 700 ग्रॅम मॅफेड्रॉन जप्त, DRI ची कारवाई, MD निर्मितीचा पर्दाफाश. महसूल गुप्तचर संचालनालयाने DRI Karad तालुक्यातील पाचपोतेवाडी तुळसण परिसरात शनिवार रात्री अत्यंत गोपनीय पद्धतीने मोठी कारवाई करत सुमारे 700 ग्रॅम मॅफेड्रॉन MD जप्त केल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. या अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत किंमत कोट्यवधी रुपयांच्या घरात असल्याची माहिती मिळत आहे. ऋषभ जाधव खून प्रकरणात आणखी दोघांना अटक, शाहूपुरी पोलिसांची कारवाई, 6 दिवसांची पोलीस कोठडी. ऋषभ जाधव खून प्रकरणात शाहूपुरी पोलिसांनी शुक्रवारी रात्री यश संदीप मांढरे वय 20 राहणार करंजपेठ सातारा व रोहन गणेश कांबळे वय 20 राहणार गुराळपेठ सातारा अशी दोघांना अटक केली आहे. दोघांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ऐतिहासिक साताऱ्याला गुन्हेगारीचे ग्रहण, किरकोळ भांडणातही कोयत्याचा धाक, मुलांकडे पालकांचे दुर्लक्ष. दहशत कुणाची आमची, कुणाची आमचीच असे म्हणत अनेक तरुण आज गुन्हेगारीच्या विखळ्यात अडकले आहेत. शिक्षणाच्या वयात किरकोळ वादातून थेट जीवघेणा हल्ला करण्यापर्यंत मजल जात आहे. सातारा शहरात नुकताच ऋषभ जाधव या तरुणाचा खून झाला. ही खुनाची पहिली घटना नसून साताऱ्यात युवकांच्या टोळ्या तयार होत आहेत. या टोळ्यातील बरेच युवक हे महाविद्यालयीन शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबरच त्यांची पावले गुन्हेगारीकडे वळत आहेत. याचा फायदा सराईत गुन्हेगार घेत असून मुलांना कोयते, गावठी कट्टा, रिव्हॉल्वर सहज उपलब्ध करून देत आहेत. ही दहशत सोशल मीडियावरही दाखवून धुमाकूळ घातला जात आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी आपले काम निष्पक्ष पार पाडावे. कराडात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. निवडणूक कर्तव्यावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपले काम निष्पक्ष, निर्भय आणि पारदर्शकपणे पार पाडावे. त्याचबरोबर EVM machine अत्यंत काळजीपूर्वक सील करणे ही अत्यंत महत्वाची जबाबदारी पार पाडून आपण केलेल्या कामाचे रेकॉर्ड अचूक ठेवा, म्हणजे कोणाच्याही तक्रारीला वाव राहणार नाही, असे मौलिक मार्गदर्शन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना केले. रस्ते अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन आवश्यक. विनय मोरे. आपल्या देशात दर मिनिटाला 5 तर दरवर्षी सुमारे 1,80,000 व्यक्ती रस्ते अपघातात मृत्युमुखी पडत आहेत. वाहनांचा वेग आपल्याला मृत्यूकडे घेऊन जात असून रस्ते अपघातांमुळे मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय संपत्तीचे नुकसान होत आहे. हे टाळण्यासाठी रस्ते वाहतुकीचे सर्व नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सारथी सुरक्षा सेवा संस्थेचे सचिव विनय मोरे यांनी वाई येथे केले. कोंढवे येथे एकाची गळफास घेऊन आत्महत्या. कोंढवे तालुका सातारा येथे एकाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नरेश सुरेश कांबळे वय 36 असे मृताचे नाव आहे. त्याला अधिक उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आत्महत्येचे निश्चित कारण समजू शकले नाही. ही घटना दिनांक 24 जानेवारी रोजी रात्री 9च्या पूर्वी घडली असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. सातारा येथे वर्कशॉपमधून 30 हजारांचे साहित्य लंपास. चौगुले इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड सातारा येथील आयशर शोरूम मधील उघड्या वर्कशॉपमधून सुमारे 30,000 रुपये किमतीचे वाहनाचे सुट्टे पार्ट चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली आहे. दिनांक 14 जानेवारी रोजी सायंकाळी 5 ते दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी 11च्या दरम्यान हा प्रकार घडला असून या प्रकरणी अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कापसाने भरलेला कंटेनर पलटी, वाहतूक ठप्प.
आटके टप्प्याजवळ पुणे बंगळुरू महामार्गावरील घटना. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावर पाचवड फाटा ते आटके टप्पा दरम्यान नारायणवाडी गावच्या हद्दीत कापसाने भरलेला कंटेनर महामार्गावर पलटी झाला. त्यामुळे महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाल्याने महामार्गावर लांबपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. रविवार दिनांक 25 जानेवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अपघातात कंटेनरचे मोठे नुकसान झाले आहे. अपूर्ण कामामुळे महामार्गावर हे अपघात होत आहेत. महामार्ग रुंदीकरणाचे काम अतिशय धीम्या गतीने सुरू असून अपूर्ण कामामुळे महामार्गावर अपघाताच्या घटना वारंवार घडत आहेत. महामार्गावर वाहतूक कोंडी तर नित्याचीच बाब होऊन बसली आहे. या अपघाताच्या मालिकेमुळे नागरिक त्रस्त झाले असून महामार्ग रुंदीकरणाचे काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी वाहनधारकांच्याकडून केली जात आहे. पाटण तालुक्यात अवैध लाकूड वाहतूक करणारे दोन ट्रक पकडले. वन विभागाच्या गस्त पथकाची काढणे व धावडेजवळ कारवाई. 14 संशयितांवर गुन्हा दाखल. पाटण तालुक्यात विनापरवाना अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या दोन वेगवेगळ्या कारवाई विभागाकडून करण्यात आल्या आहेत. यामध्ये काढणेजवळ अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या दोघा संशयितांना येथील वन विभागाच्या पथकाने लाकडाने भरलेल्या ट्रकसह ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत ट्रकसह सुमारे 3.25 लाख रुपयांचा मुद्देमाल पथकाने हस्तगत केला आहे. कोरेगाव रेल्वे स्टेशन येथे दुचाकीची चोरी. कोरेगाव रेल्वे स्टेशन परिसरातून अज्ञात चोरट्यांनी होंडा शाईन कंपनीची दुचाकी मोटरसायकल चोरून नेली आहे. या प्रकरणी निलेश सुधाकर खांडके, वय 25, राहणार पिरवाडी, सातारा यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115.